विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी प्रचार पदयात्रा काढलेली होती yes. काही पद चांगल्या पद्धतीने पार पडलेले कोणीतरी विनंती करा त्यांना आणि स्वर्गीय आबासाहेबांनी या मतदारसंघात आणि तालुक्यामध्ये साठ वर्ष राजकारण आणि समाजकारण करत असताना सर्व जाती धर्मातील कष्टकरी कष्ट वंचित घटकांना सोबत घेऊन काम केलेलं आहे आणि विशेष लक्ष स्वर्गीय स्वर्गीयाबासाहेबांचं आंबेडकरी विचारांच्या सर्व कार्यकर्त्यांवरती कार्यकर्त्यांवर जो विचार अन्नभाऊ साठे यांनी जपला जो विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला संविधानात आणि त्याचाच अनुकरण करून जीवनभर स्वर्गीय आबासाहेबांनी आपलं जीवन व्यथित केलं या तालुक्यामध्ये मागच्या आठ दहा दिवसापासून एक विचित्र विचार डोक्यावर काढतोय एखाद्या तरुण सहकार्यानी व्हॉट्सअपच्या स्टेटसला स्वर्गीय स्टेटस आबासाहेबांचा फोटो किंवा व्हिडिओ ठेवला त्याला बोलवायचं दम द्यायचं आणि स्टेटस डिलीट करायला लावायचं शेवटच्या सभेमध्ये ते रेकॉर्डिंग मी तुमच्या समोर आणणार आहे कदापि साठ वर्षामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनी अशा विचाराला ठरा दिला नाही माझ्या तालुक्यातला आणि मतदारसंघातला गोरगरीब कष्टकरी व वर्गातील नागरिक सुखाने ना समाधानाने आणि भीतीमुक्त जगला पाहिजे याच्यासाठी आबासाहेबांनी कष्ट घेतलं आणि पुढच्या पाच दिवसात या तालुक्यात प्रत्येक ठिकाणी अशी दडपशाहीची आणि गुंडगिरीची भाषा केली जाईल मतदानाच्या दिवशी सुद्धा बोथवर काढली जातील तुम्हाला सर्वांना विनंती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि स्वर्गीय बाबासाहेबांचा सा तोच विचार आपण निवडणूक ही शांततेत पार पाडून घ्यायची पण हे करत असताना तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही ना त्याचा जबाबदारी आम्ही घेतोय भविष्य काळामध्ये या आपल्या मतदारसंघामध्ये सर्व जाती धर्मातील गोरगरीब जनतेच्या मुलामुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे महिलांना चांगली सुरक्षा मिळाली पाहिजे माता भगिनींना हाताला काम मिळालं पाहिजे तरुण तरुणींना हाताला काम मिळालं पाहिजे चांगली आरोग्य सेवा मिळाली पाहिजे त्याच्यासाठी भविष्य काळात आपण काम करणार आहोत आणि समाज कल्याणच्या माध्यमातून या वंचित घटकांची कामं करण्याचा निर्धार आपण केलेला आहे बऱ्याशा मुला मुलींना अजून शिष्यवृत्तीचे पैसे मिळाले नाहीत अंगणवाडी सेविका आणि अशा अनेक प्रश्न प्रलंबित आहे त्यांच्यासाठी आपण काम करणार आहोत निश्चितपणे वीस तारखेला आपण सर्वांनी ताकदीनं या भागातून शहरातून चांगल्या पद्धतीनं चार नंबरचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेबांना सर्व या समोर सचिन शिट्टी आणि शिट्टीच्या समोरचं बटन दाबून तुम्ही आशीर्वाद द्याल एवढी करतो आणि तेवीस तारखेला पडकून स्वार साहेबांना श्रद्धांजली आहे मागच्या मागच्या सात वर्षात दादासाहेबांनी त्या पद्धतीने काम केलं आंबेडकरी विचार टिकवण्यासाठी तळागाळात रुजवण्यासाठी कष्ट घेतलं त्याच पद्धतीने भविष्य काळामध्ये हा निळा झेंडा आणि लाल झेंडा सोबत राहून आपण राजकारण समाजकारण करूया हा विश्वास घेतो तुम्ही तीन तासापासून प्रचाराच्या या पदयात्रेमध्ये चालत फिरला तुमच्या स्टॅमिनेला खरंच दाद दिली पाहिजे एवढ्या चांगल्या पद्धतीने तुम्ही सर्वांनी प्रचार केला तुम्हा सर्वांचं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व नेतेमंडळींचं मंडळींच अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि बऱ्याचशा लोकांनी आपल्याला मदत केल्याने तुम्हा सर्वांना विश्वासात घेऊनच भविष्यकाळात काम करत एवढा विश्वास देतो या ठिकाणी पक्ष धमशीर उपस्थित आहेत अक्षयदादा आहेत बापूसाहेब साहेब साहेब आहेत प्रवीण आहेत दीपक सर आहेत किशोर सर आहेत बाळासाहेब बरीचशी मंडळी या भागातली आपले चांगल्या पद्धतीने काम करत आहेत निश्चितपणे सर्व गैर वाद विवाद सगळे आपल्याला या तालुक्यात आंबेडकरी विचार वेगळा बिएन जनमत सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आपल्या हक्काचं आपलं न्यूज